नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या आदिवासी आरक्षण बचाव मोर्चामध्ये चिक्कार गर्दी. नामदार संजय राठोड, नामदार निलय नाईक यांच्या राजीनाम्याची मागणी, तर खासदार संजय देशमुखांनी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. केवळ 5 समाज बांधवांनी तहसीलदार यांना दिले निवेदन. बिरसा मुंडा चौकात आदिवासींचा ठिय्या. बंजारा, धनगर, हटकर, बडगा, कैकाडी, वडार इत्यादी जातींची अनुसूचित जमाती प्रवर्गात होत असलेल्या मागणीच्या विरोधात आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दिग्रसच्या देवनगर येथील बिरसा मुंडा सभागृहापासून आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये चिक्कार गर्दी पाहायला मिळाली. शंकर टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बिरसा मुंडा स्मारकापर्यंत आलेल्या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. या मोर्चामध्ये आदिवासीमध्ये जे समाज आरक्षणाची मागणी करीत आहे त्यांना STचे आरक्षण देण्यात येऊ नये अशी मागणी तहसीलदार दिग्रस यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली. विशेष म्हणजे हजारोंचा मोर्चा बिरसा मुंडा चौकात थांबल्यानंतर केवळ 5 समाज बांधवांच्या शिष्टमंडळाने तहसीलदार यांना निवेदन दिले. बंजारा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे ही मागणी करणारे नामदार संजय राठोड व नामदार निलय नाईक यांनी आधी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे व नंतरच मागणी केली पाहिजे असे अनेक वक्त्यांनी मागणी केली. तर खासदार संजय देशमुख यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याची सुद्धा मागणी करण्यात आली. आदिवासी समाजात इतर समाज घुसखोरी करीत असताना आदिवासींचे 25 आमदार व 4 खासदार चुप्पी साधून आहे, त्यांना जाब विचारणार असल्याचे अनेकांनी आपल्या भाषणामध्ये स्पष्ट केले. बिरसा मुंडा यांच्या स्मारकासमोर आदिवासी महिला व पुरुष ठिय्या करून बसल्याने आर्णी रोड बायपास व तहसीलकडील मार्ग बंद पडला. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी मार्ग सुरू व्हावा याकरिता भरपूर प्रयत्न केले, परंतु त्यांना अपयश आले. तर चालू सभेमध्ये विद्युत पुरवठा बंद झाल्याने अनेकांनी क्रोध व्यक्त केला. 10 ऑक्टोबरला यवतमाळ व 13 ऑक्टोबर रोजी दारव्हा येथे मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन यावेळी समाज बांधवांना करण्यात आले.
जाती, धर्म, पंथांचे लोक राहतात. आपण त्याच्यासोबत प्रेमाने वागलेलो आहोत आणि भविष्यात आपल्याला कोणी भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण भडकू नये. गावामध्ये सौहार्दाचं वातावरण ठेवायचं. शब्द संपवतो. जय हिंद.
खास करून या मोर्चामध्ये ही आरक्षणामधून आम्हाला आरक्षण मागण्यासाठी नाहीये. हा मोर्चा कोणालाही येऊ द्यायचं नाही याच्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणून आपण कुणाच्याही कॅबिनेट मंत्री ज्यांच्या कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आज आपण बोलतो आहोत की आदरणीय संजयभाऊ राठोड साहेब घ्या, ही मागणी धरली. महाराष्ट्रभर बंजारा कॉलेजमध्ये, शाळामध्ये शिकले हे गॅझेट माहितीपत्र अहो, ते गॅझेटियर केले, आपण ती स्वीकारले, त्याच दिवशी इंग्रजांनी केलेले सगळे कायदे रद्द झाले. तर गॅझेट त्याला कागदाचा चितोरा आहे, ही आपल्याला लक्षात घ्यावी. आणि म्हणून ही जी काही बंजारा आणि तत्सम समाजाची मागणी आहे, ती मागणी बेकायदेशीर आहे, घटना बाहेर आहे. आमचं प्रवीण नायकाचा राजीनामा पुसदच्या मोर्चाने मागितला. तुम्ही राज्यमंत्री झाले भलेही राहा. गॅझेटियरचा आधार करून आंध्र प्रदेशच्या बंजारा समाजाला आदिवासीचं आरक्षण दिलेलं आहे. हे तुम्हाला बोलत आहे ते काढून टाकावं. म्हणजे महाराष्ट्राच्या सगळं असताना अनेक आयोगाने सांगितलं की आदिवासी नाही आहे, धनगर आणि बाकीचे तत्सम लोक, तरी हे लोक दबाव आणून सरकारला प्रयत्न करत आहेत. हे होणं शक्य नेण्याचं काम पडलं तर तुम्ही नेली पाहिजे. मला विश्वास आहे, या 45 जातीच्या व्यतिरिक्त 46 जात आवडतो.
आज
सोंगाड्या, हा फुकटचा सोंगाड्या म्हणते, मी माझ्या समाजाला आरक्षण नाही भेटलं तर मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतो. अबे लोका, मी काय राजीनामा देतो? आमच्या बाबासाहेबांना तुला मंत्रिपदाची भीक दिली. म्हणून तुला दम असेल, येणाऱ्या काळात लवकरात लवकर राजीनामा देण्यासाठी तयार राहा. म्हणून मित्रांनो, जास्त बोलत नाही. अजून एकदा सांगतो, लवकरात लवकर भूमिका सर्वांनी स्पष्ट करायला पाहिजे. याही
सकल आदिवासी बांधवाच्या वतीनं आज Digras येथे या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचा मुख्य उद्देश आहे की या आपल्या आदिवासी समाजामध्ये इतर समाज हे आम्हालाही आरक्षण आदिवासी समाजामध्ये मिळावे म्हणून प्रयत्न करत आहेत, मोर्चा काढत आहेत, गावोगावी त्यांचे मेळावे होत आहेत. परंतु आमची एकच मागणी आहे, आदिवासी समाज हा अनेक वर्षापासून इथं राहिलेला आहे, मूळ निवासी आहे, इथला आदिवासी आहे आणि आज तो आदिवासी समाज 7 टक्क्यात सिमेटलेला आहे आणि या 7 टक्क्याचं हे आरक्षण जे आदिवासी समाजाला आहे याचं पूर्ण संरक्षण करण्याचा अधिकार पूर्ण आदिवासी समाजाला आहे. ते संरक्षण करण्यासाठी हे आमच्या ज्या तालुक्यातून असो, जिल्ह्यातून असो, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी हे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमची एवढीच एक मागणी आहे की तुम्हाला जर तुमच्या समाजाला आरक्षण पाहिजे असेल, आम्ही मान्य करतो की काही समाजामध्ये मुलं सुशिक्षित आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत, काही अडचणी त्यांच्या असू शकतात, परंतु आदिवासी समाजाच्या त्याही पेक्षा मोठ्या अडचणी आहेत, त्याही मोठ्या गरजा आहेत आणि आदिवासी समाजाला अनेक वर्षापासून त्यांच्यावर अन्याय होत आलेला आहे. आमचं मत आहे की आता आमच्यावर अन्याय करू नका, आमच्या ताटातलं तुम्ही नका घेऊ. तुम्हाला जर शासनाच्या वतीने काही तुम्हाला मागणी घ्यायची असेल तर निश्चित घ्या, परंतु ते आदिवासीचं सोडून तुम्ही इतर ठिकाणी इतर तुमच्या मागण्या घ्या. आमचं तर मत असं आहे की पहिली दुसरी सूची आहे, तुमची तिसरी सूची तयार करा आणि त्यामध्ये तुमच्या सर्व जातीचा ज्यांच्या ज्यांच्या आरक्षणच्या मागण्या आहे त्यामध्ये त्यांचा समावेश करा. त्याला 100% आमचा पाठिंबा आहे. परंतु विनंती आहे आमची की आदिवासी समाजामध्ये आपण इथं मागणी करू नये आणि आदिवासी समाज हा अनेक वर्षापासून इतर सर्व समाजासोबत राहिलेला आहे, आणि त्यांचे सौहार्द म्हणजे चांगले संबंध आहेत, गावोगावी चांगले संबंध आहेत. ते कुठल्याही प्रकारचे बिघडण्याचा कोणी प्रयत्न करू नये आणि सर्व समाज एका जागेवर राहतात, सोबत राहतात. आणि आमची सर्व समाजाला मागणी आहे की गावामध्ये आपण सर्वजण शांतीचं वातावरण ठेवावं, सौहार्दाचं वातावरण ठेवावे आणि भविष्यात सर्वांसोबत चांगल्या पद्धतीने राहावं, हीच आदिवासी समाजाची परंपरा आहे आणि ते आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा, मी गणपत गव्हाळे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद अध्यक्ष, जिल्हा यवतमाळ. तर आज या ठिकाणी दिग्रसमध्ये सकल आदिवासी बांधवामार्फत आदिवासी आरक्षण बचाव उलगुलान मोर्चाचं जे आयोजन केलेलं आहे, या संदर्भानं मला बोलायचं आहे. जर ज्या हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा बांधव आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या असं जे म्हणत आहेत, वास्तविक पाहता बाबासाहेबांनी घटनेच्या कलम 13मध्ये स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे की 1950च्या अगोदरचे विसंगत कायदे रद्द. त्यामुळे त्यांना या गॅझेटचा आधार घेऊन कोणत्याही प्रकारे आदिवासीमध्ये समावेश करता येणार नाही. आणि त्याचबरोबर 1950मध्ये जेव्हा महाराष्ट्र शासनानं आदिवासीची यादी जाहीर केली, त्यामध्ये बंजारा बांधवाचं कुठेही नाव नव्हतं. त्याच्यानंतर 1976, 2002, 2004, 2006मध्ये ज्या काही घटना दुरुस्त्या झाल्या, त्यामध्ये देखील बंजारा बांधवाचं नाव आदिवासीच्या यादीमध्ये आलं नाही. आणि तसेच 2017मध्ये टार्टी पुणे, आमचं जे काही प्रशिक्षण सेंटर आहे, Research and Training Centre Pune, त्यांच्याकडे देखील बंजारा बांधवांनी एक समितीच्या मार्फत अर्ज देऊन सांगितलं की आम्हाला आदिवासीमध्ये समावेश करण्याच्या संदर्भानं आमचं नाव केंद्राकडे कळवावं. तर टार्टीनं त्यांना असं सुचवलं की तुम्ही आदिवासीचे कोणतेही निकष पूर्ण करू शकत नसल्यामुळे आम्ही तुमचं नाव पुढे पाठवण्यास असमर्थ आहोत. त्याचबरोबर 1989मध्ये देखील केंद्राकडे त्या बंजारा बांधवांनी आपल्या जातीचा नाव उल्लेख केला होता की आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून. पण महाराष्ट्र शासनानं 1982मध्ये केंद्र सरकारला कळवलं की तुम्ही आदिवासीचे कोणतेही निकष पूर्ण करू शकत नसल्यामुळं आम्ही तुमचं नाव पुढे घेण्याकरता असमर्थ आहोत. आणि म्हणून या घटना आणि घटनेत झालेले बदल आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करता कोण्याही जमातीला आदिवासीमध्ये टाकण्याकरता ते निकष पूर्ण करत नसल्यामुळं ते शक्य होणार नाही. फक्त त्यांना एकच पर्याय आहे की त्यांनी त्यांची जातनिहाय जनगणना करून त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांनी आरक्षण मागावं, त्यांचा तो घटनादत्त अधिकार आहे. पण त्यांची जातनिहाय जनगणना करून त्यांनी ते मागावं. बाकी इथं सर्व SC, ST, OBC अल्पसंख्याक आमचा कोणत्याही प्रकारचा वाद नाही. आमचे सर्व लहानपणापासूनचे बंजारा बांधव, आदिवासी बांधव आमचे सलोख्याचे संबंध आहेत, आमचा काही वाद नाही. पण सियासत को लहू पीने की लत है, वरना सब खैरियत है. हे सर्व राज्यकर्त्याच्यामुळे होत आहे. त्यांना आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचा नाही, आमच्या मुलाला नोकऱ्या द्यायच्या नाही, आम्हाला रोजगार द्यायचा नाही, आमची जातनिहाय जनगणना करायची नाही, EVM मध्ये फॉल्ट करून निवडून यायचं आहे आणि म्हणून जातीय दंगली लावून आमचं समीकरण बिघडवण्याचे प्रयत्न करत आहे. एवढं मी या प्रसंगी बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय बिरसा, जय सेवा.
जे 2 सप्टेंबर पासून जे वातावरण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे, जो तो उठला आणि आदिवासीचं आरक्षण मागून पाहत आहे, त्यासाठी आमच्या आदिवासीचं आरक्षण बचावासाठी हा मोर्चा आहे. इतर कोण्याही समाजाच्या किंवा जातीच्या विरोधात नाही. या बाबतीत राज्य सरकारने समोर येऊन जे काही शासनाची भूमिका आहे हे स्पष्टपणे मीडियासमोर जाहीर करावी, जेणेकरून जे आज जे आदिवासी समाज अस्वस्थ झालेला आहे त्याला कुठेतरी एक आधार मिळेल. मी या माध्यमातून राज्य शासनाला विनंती करतो की आपण समोर येऊन दोन्ही समाजाचा कुठं आज बंजारा समाज, आदिवासी समाज गावोगावी एक सलोख्याचे जीवन भावा संबंधाचे सुखादुखात वावरणारा समाज आहे. हे याच्यामुळं वादळामुळं एक दोन हे समाज एकमेकाच्या विरोधात एक ठाकलेला आहे. तरी या निमित्तानं मी राज्य शासनाला पुनश्च विनंती करतो की आपण मीडियासमोर येऊन दोन्ही समाजाच्या एक घटकाला आरक्षणाच्या जे समिती आहे त्यांना बसून त्यांना घेऊन एक समेट घडून आणावं, हे कुठेतरी थांबावं, हीच या शासनाला विनंती करतो. जर ह्या गोष्टी जर थांबत नसेल तर आम्ही आदिवासी काही कमी नाही. हे आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं हे या ठिकाणी चौक बंद पडला, त्या ठिकाणी आमचेही विधानसभेमध्ये 25 आमदार आहे, ते 25 आमदार त्या विधानसभाही बंद पाडू शकतात आणि महाराष्ट्रच नाही पूर्ण भारतात आम्ही जाम करू शकतो. ही या ठिकाणी या शासनाला एक चेतावणी म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून एक चेतावणी देतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.